च्या बावलांनी या मालिकेच्या चोवीस मार्चच्या महा एपिसोड भाग दोन मध्ये आता जबरदस्त खुलासा झालेला आहे. सगळ्या चांदेकरांच्या समोर कलाचा खरेपणा तर राहुल आणि नैनाचा खोटेपणा आलेला आहे. इकडे आता कला होलिका मातेचं पूजन करते आणि जोडीने होलिका मातेला प्रदक्षिणा घातल्यावरती कला आता नमस्कार करून सांगते, होलिका माता, ज्या कुणी नैनाताईला फसवलंय त्याचं नाव माझ्या समोर येऊ दे आणि नैनाताई का असं वागली हे सत्य मला एकदाच समजू दे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नैनाताईला फसवणाऱ्याचं सत्य सगळ्यांच्या समोर काहीही करून आलंच पाहिजे असं म्हणत आता मात्र कलाने होलिका मातेला साकडं घातलेलं असतं आणि दुसऱ्याच दिवशी होलिका माता कलाचं हे साकडं पूर्ण करणार असते. फायनली सगळे चांदेकर होळी लावतात आणि होळीभोवती फेरे धरतात. होळीचा दिवस संपन्न होतो. दुसऱ्या दिवशी असते ती धुळवड. धुळवडीची जोरदार तयारी सुरू असते आणि आता धुळवडीची सगळी तयारी करण्याची जबाबदारी श्रीकांतकडे दिलेली असते. श्रीकांतने सगळी अरेंजमेंट सुंदर केलेली असते. आबा सांगत असतात, वा वा सरोज बघ की श्रीकांतने सगळी अरेंजमेंट खूप सुंदर केली. तितक्यात तिथे रजनी येते. त्यावेळेला आबा म्हणतात, खरंच श्रीकांत खूप छान केलंस बरं का सगळं हे, पण पोरं कुठं आहेत, पोरं कुठं दिसत नाहीयेत, म्हणजे हा तर पोरांचा सण ना, मग पोरांनी एन्जॉय करायला नको का? त्यावरती सरोज म्हणते, आबा ती बघा ती बघा पोरं असं म्हणत राहुल आणि सोहमकडे बोट दाखवत सरोज सांगते, या मुलं सुद्धा एन्जॉय करतायतच की. मग छानपैकी भांग वगैरे ठेवली जाते, रंगांचा खेळ असतो, सगळं सगळं सज्ज असतं. तोपर्यंत इकडे खऱ्यांच्या घरी सुद्धा आता होली धोलीवंदनाचा कार्यक्रम साजरा होत असताना काजू इकडे नैनाला कलर लावण्यासाठी येते. नैना म्हणते, एक मिनिट, हे मला काही असं आवडत नाही हं, मला हे कलर वगैरे लावायचा नाही, प्लीज लांब हो. काजू म्हणते, इतकी काय चिडतेस दिदे, अगं आपण फक्त कलरच लावतोय ना, आज आपला होळीचा सण आहे. यावरती मात्र चिडलेली नैना सांगते, बाजूला हो, माझ्याशी या भाषेत बोलू नकोस, चल असं म्हणत ती आता काजूला लांब करते आणि ती विचार करते, आज जर का माझं राहुलसोबत लग्न झालं असतं तर चांदेकर मॅन्शनवरती मी सुद्धा होळी खेळलेच असते की. ते काही नाही, लग्न नाही झालं म्हणून काय झालं, मी आत्ताच्या आत्ता राहुलला फोन करून त्याच्यासोबत होळी नक्कीच खेळू शकते असं म्हणत नैना आता राहुलला भेटण्याचा प्लॅन करत असताना काजू इकडे कलाला फोन करते. कला सांगते, हे बघ काजू, मला तुला काय सांगायचंय ते नीट ऐक, म्हणजे आज न होळीचा सण आहे, कदाचित तो कोणी तिचा बॉयफ्रेंड असेल त्याला भेटायला नैनाताई जाईल. ज्या वेळेला नैनाताई कुठेही बाहेर पडेल ना, तू मला ताबडतोब कॉल करायचा आणि तिच्यावरती जरा लक्षच ठेव, म्हणजे फायनली तरी आपल्याला समजेल की ती कुणाच्या दबावाखाली हे करते किंवा कुणासोबत तिचं अफेअर आहे. कळलं का काजू? काजू म्हणते, कलाताई तू बिलकुल काळजी करू नकोस, मी नैनाताईकडे डोळ्यामध्ये तेल आणून लक्ष घालेन, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस बरं, सगळं आपल्यावरती सोड आणि बिनधास्त हो असं म्हणत काजू आता इकडे नैनावरती लक्ष ठेवते. तोपर्यंत संगीताला कलर लावत दिनकर सुद्धा तिला होळीच्या शुभेच्छा देतो. दोघंजण एकमेकांना होळीच्या शुभेच्छा देत असताना नैनाला राहुलची आतुरतेने आठवण येते आणि राहुलला काहीही करून आपण भेटायचंच ती ठरवते. संगीताला मात्र आपल्या कलासोबत तिकडे काय होत असेल याची चिंता लागून राहिली असते. आता इकडे श्रीकांत आणि सगळेच जण होळी खेळत असतात. श्रीकांत रजनीला आता रंग लावत असतो. प्रदीप सुद्धा सरोजला रंग लावण्यासाठी येतो. बरेचसे शेजारी वगैरे आलेले असतात आणि आता त्याच वेळेला जेव्हा राहुल इकडे अद्वैतला रंग लावायला येतो त्यावेळेला एक शेजारी म्हणते, अरे राहुल, सोहम, तुम्ही नाही हा रंग लावायचा दादाला, अरे तुमचं लग्न नाही ना झालंय, त्यामुळे तुम्हाला ही गंमत कळणार नाही. लग्न झालेल्या जोडप्याने आधी एकमेकाला रंग लावायचा असतो. अद्वैत लाव बरं कलाला रंग आणि कला तू पण लाव बरं अद्वैतला. आता कलाला रंग लाव म्हटल्यावरती अद्वैत एक बोट घेतो आणि जसं आपण थोबाडीत मारावं तसं आता इकडे कलाला एक बोट लावून तो रंग लावतो आणि कलाचे केस बीस सगळे विस्कटून जातात. कलाला खूप राग येतो. तसाच रंग घेऊन ती सुद्धा थोबाडीत जशी मारावी तशीच अद्वैतला रंग लावते. त्यावरती आबा म्हणतात, काय रे श्रीकांत, आपल्याकडे कलरचा तोटा आहे का? म्हणजे कलरची कंजूसी करताय का? तुटवडा पडलाय का? म्हणजे हे थोडासा थोडासा कलर का बरं खेळतायत? असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो, काय दादा एवढं एवढूसा कलर कुणी खेळतं का? मग चिडलेला अद्वैत बचाकभर कलर घेतो, मुठ्ठीभर कलर घेऊन तो आता कलाच्या तोंडाला फासतो. कला कमी आहे का? कला पण लगेच त्याचं उत्तर देते, आपल्या हातामध्ये एवढा सारा कलर घेऊन ती पण अद्वैतला फासते. दोघांची होळी चालू असते. सरोजचा नुसता जळफळाट होत असतो. आगीत तेल ओतण्यासाठी रोहिणी असतेच. रोहिणी म्हण, बघितलं का सरोज वहिनी, म्हणजे तुझा मुलगा तुझ्या सुनेच्या रंगात अगदी रंगूनच गेलाय. असं झाल्यावर ती अद्वैत तिकडून निघून जात असतो. तेव्हा अद्वैतचा मित्र म्हणतो, अरे अद्वैत असं काय करतोयस? अरे आत्ता तर होळी सुरू झाले, तुझा आणि कला वहिनीचा एक डान्स होऊन जाऊ दे. अद्वैत म्हणतो, डान्स? नाही नाही, मला डान्स वगैरे नाही जमणार. मित्र म्हणतो, असं काय करतोयस? अरे इतका काय ऑकवर्ड होतोयस, एक डान्स तर झालाच पाहिजे. असं म्हणत मित्र अद्वैतला डान्ससाठी फोर्स करतात. अखेर अद्वैतचा नाईलाज होतो आणि तो कलासोबत डान्स करायला लागतो. मग राहुल, सोहम, कला, अद्वैत आणि बाकी सगळे मित्र खूप छान डान्स करतात. डान्स करताना पण अद्वैतची चिडचिड चालूच असते. ही हिने स्टेप अशी कशी केली, ही स्टेप तशी कशी केली, असा विचार करत चिडचिड करतच तो डान्स करत असतो. कला मात्र डान्स सुद्धा एन्जॉय करत असते. इकडे आता राहुल आणि सोहम मठ्ठा पित असतात, ज्याच्यामध्ये भांग टाकलेला असतो. अद्वैत त्यांचे कान पकडतो आणि थांबा थांबा असं सांगत असतो. पुन्हा एकदा डान्स चालू होतो. आता अद्वैत पण रंगात येतो. श्रीकांत, सोहम सगळ्यांसोबत, प्रदीप सोबत सुद्धा तो डान्स करायला लागतो. असा जो चांदेकरांचा माहोल रंगलेला असतो, इकडे खऱ्यांच्या घरी वेगळंच घडलेलं असतं. खऱ्यांच्या घरी नैना तयार होऊन बाहेर पडत असताना काजू तिच्यावरती लक्ष ठेवून असते आणि तेवढ्यात नैना राहुलला कॉल करते, प्लीज आज तरी भेटूया ना, म्हणजे आजचा सण इतका महत्त्वाचा आहे, मी तुला भेटायला येते. राहुल सांगत असतो, अगं जपून कुणी पाहिलं तर. यावरती आता मात्र नैना त्याला ब्लॅकमेल करते आणि फोर्स करायला लागते, काहीही झालं तरी आज तुम्हाला भेटायलाच पाहिजेस. आणि हे सगळं काजू ऐकते. काजू त्या मुलाचं नाव ऐकत नाही, पण शेवटी आता नैना म्हणते, I love you, I love you. काजूला कळतं की हाच तो तिचा बॉयफ्रेंड आहे ज्याला भेटायला नैनाताई चाललेली आहे. मला कलाताईला ताबडतोब कळवायला पाहिजे.
असं म्हणत जोपर्यंत इकडे आता राहुल आणि नैना हे दोघं जण बोलत असतात, सगळं डिटेलमध्ये काजल ऐकते. राहुल इकडे घाबरलेला असतो, मी नाही तुला भेटू शकत आणि तू इकडे तर येऊ नकोस, कुणी पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल असं म्हणत तो आता नैनाला नकार देत असतो. पण ऐकेल तर ती नैना कुठची. नैना सांगते लक्षात आहे ना, सगळे माझ्याकडे पुरावे आहेत, तुला मला भेटावंच लागणार आहे. आणि आता फायनली नैना आणि राहुलचं भेटायचं ठरतं आणि आता कोणत्या लोकेशनवरती यायचं आहे हे सुद्धा आता ठरलेलं असतं. लोकेशन असतं चांदेकर मॅन्शन. काजू हे सगळं ऐकते, काजू हे ऐकते आणि तिला कळतं की नैनाताईच्या फोनमध्ये हे लोकेशन आहे, ते लोकेशन काहीही करून आपल्याला मिळवलंच पाहिजे असा विचार करत मग आता इकडे काजू मुद्दाम येते आणि नैनाताई थोडासा कलर लावू का? नैना म्हणते येऊ काय अवतार केलायस हा. त्यावरती काजू म्हणते प्लीज प्लीज दिदे ये ना, एक आपण सेल्फी काढूया, तुझ्या फोटोमध्ये क्वालिटी चांगली येते आता फोटोची, त्यामुळे तुझ्या मोबाईलमध्येच आपण फोटो काढूया असं म्हणत ती आता नैनाचा मोबाईल घेते आणि म्हणते ये आपण फोटो काढू. मग ती दोघींचा एक सेल्फी काढते. सेल्फी काढून झाल्यावरती ती दोन मिनटं फोटो बघण्यासाठी मोबाईल घेते आणि म्हणते दिदे मी एक काम करते, मी हा मोबाईलमधला हा फोटो मला सेंड करून घेते. आणि हे करत असताना तिचं लाईव्ह लोकेशन ती आता आपल्याला स्वतःला शेअर करून घेते, म्हणजे ज्या लोकेशनवरती ती जाणार असते ते लोकेशन. आणि ताबडतोब ती आता कलाला कॉल करते. इकडे कला आता डान्स करत असताना ती कलाला कॉल सोहमच्या फोनवरती करते. मग सोहम तो फोन नेऊन कलाला देतो आणि वहिनी काजूचा फोन आहे असं म्हणत तो आता कलाला फोन देतो. कला म्हणते बोल गुंड्या काय झालं. यावरती घडलेला प्रकार सांगत आता तिला काजू सांगते की नैनाताई तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला गेलेली आहे आणि त्याचं लाईव्ह लोकेशन मी तुला शेअर केलंय, बघ तू जाऊन बघ तिकडे तुला काही भेटतंय का असं म्हणत आता इकडे काजू नैनाचं लाईव्ह लोकेशन कलाला भे पाठवते. कलाला लाईव्ह लोकेशन पाठवल्यावरती आता मात्र कला ते लोकेशन ओपन करते आणि त्या लोकेशनवरती ती आता सगळ्यात पहिले अद्वैतला घेऊन जाणार असते. तोपर्यंत राहुल विचार करतो या नैनाकडे माझ्याविरुद्ध पुरावे आहेत, जर आत्ता हिला भेटायला गेलो नाही तर ही माझे बारा वाजवेल, ते काही नाही, मला ताबडतोब हिला जाऊन भेटलं पाहिजे. म्हणून ज्या ठिकाणी नैनाला भेटायला बोलवलेलं असतं त्या ठिकाणी राहुल जातो. इकडे कला येते, अद्वैतला म्हणते ये इकडे जरा. अद्वैत आता मित्रांपासून थोडंसं परमिशन मागून बाहेर येतो आणि म्हणतो काय गं तुला काय वाटलं आपण खरे नवरा बायको आहोत का, हात सोड माझा. यावरती आता मात्र कला म्हणते मला पण बायकोचा हक्क गाजवायचं काही अधिकार नाही आहे, पण मला तुला जे दाखवायचं आहे ना ते महत्त्वाचं आहे. नैनाताईला एकटीला तुम्ही दोष देत होतात ना, तर नैनाताई एकटी नाही आहे, तिच्यासोबत तो कोणीतरी मुलगा आहे आणि तो कोण आहे हेच दाखवण्यासाठी मी तुला बोलवते असं म्हणत ती आता राहुलला त्या ठिकाणी घेऊन जाते. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणत असतो मला कुठे यायचं नाहीये.
कला लाईव्ह लोकेशन ओपन करते आणि हे तर चांदेकरांचंच आहे. कला म्हणते तुला कुठे लांब येण्याची गरज नाहीये, चल असं म्हणत ती आता अद्वैतचा हात धरते आणि त्याला त्या ठिकाणी घेऊन जाते ज्या ठिकाणी आता नैना आणि राहुल असतात. नैना आणि राहुल असताना राहुल म्हणतो, नैना तुला कळत नाही का, म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला कुणी पाहिलं तर? नैना म्हणते तुला ती चिंता आहे की आपल्याला कुणी पाहिलं तर, पण तुला ही चिंता नाही आहे की आपण असे लपून छपून भेटतोय, आपलं एकमेकांवरती प्रेम आहे, लग्नाचं बोलशील कधी? राहुल म्हणतो तुला काय वाटतं, मी विषय कधी काढायचं ठरवलंच नाही का? अगं पण विषय काढल्यावरती तुझ्याबद्दल घरामध्ये खूप मोठा तमाशा होतो, तुला गोष्टी कळत नाही आहेत का? तुझा विषय निघाला तर मला घरातून हकलतील. नैना म्हणते ते सगळं जाऊ दे, आपण एकमेकांना रंग लावूया का? आता राहुलला पण खोटं खोटं नाटक करायला लागतं. नैना मला पण तुझ्या वाचून नाही ग करमत, मला पण तुझी खूप आठवण येते, पण काय करू माझा नाईलाज आहे, असं म्हणत राहुल तिला मिठी मारतो. फायनली या क्षणाला अद्वैत आणि कला तिकडे पोचतात आणि आता दोघांनाही राहुल तिकडे अपेक्षित नसतो, म्हणजे कोणतरी बॉयफ्रेंड असेल पण राहुल, दोघंही राहुलला पाहून आश्चर्यचकित होतात. आता मात्र अद्वैत म्हणतो म्हणजे म्हणजे त्या दिवशी नैनाला पळवून नेण्यामध्ये राहुलचा हात होता, माझा भाऊ, माझ्या भावाने माझ्याच पाठीत सुरा खुपसला. आणि चिडलेला अद्वैत राहुल असं जोरात ओरडल्यावरती पळपुटी नैना तिकडून पळ काढते, जवळच असलेल्या एका रिक्षेमध्ये बसते आणि राहुलला एकट्याला सोडून निघून जाते. रिक्षेत बसून पसार होऊन ती खऱ्यांच्या घरी निघते. चिडलेला अद्वैत धावत धावत आता राहुलच्या समोर येतो. राहुल तू, असं म्हणत तो राहुलला एक सणसणीत थोबाडीत लावून देतो. आता कलाला पण झटका बसतो की राहुल ह्याच्या मागे आहे. कुणालाही या दोघांनाही अंदाज नसतो की राहुलने हे सगळं केलं असेल. मग मात्र आता दोघांना झटका बसतो. राहुलला काही बोलायला न देता अद्वैत त्याच्या थडाथड थोबाडीत देतो. फायनली कला आणि अद्वैत राहुलचं आणि नैनाचं सत्य जाणून परत येत असतात. दोघांनाही जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि दोघंही सुन्नपणे चालत असतात, एकमेकाचा हात हातात असतो. त्यावेळेला अद्वैत विचार करतो म्हणजे म्हणजे तो मुलगा राहुल होता ज्याने मला फसवलं. असं विचार करत असताना रोहिणी म्हणते बघ सरोजवहिनी, अगं तुझे सून आणि मुलगा ते बघ जोडीने येत आहेत, तुम्ही उगाच घाबरताय. आणि हे सगळं चालू असताना अचानकपणे कलाचा पाय तिथल्या असलेल्या कार्पेटमध्ये अडकतो आणि ती खाली पडणार तेवढ्यात अद्वैत तिला सावरतो आणि सगळेजण हे दृश्य पाहत असतात. आता कलाबद्दलचं अद्वैतचं मत बदललेलं आहे. कला या सगळ्यामध्ये दोषी नाही हे अद्वैतला समजलेलं आहे. कलाबद्दलचा त्याचा राग कमी झालाय आणि इथून पुढे मालिकेमध्ये कला आणि अद्वैत एकत्र येणार आणि ते पाहायला फारच रंजक ठरणार.